हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. आज बघितलं का माझा अवतार, अजून डोकं विचारायचं राहिले आणि घरी असलं ना असंच चालतं मग बारा वाजू, एक वाजू, दोन वाजू, कवर बी काम आवरत नाही. आणि घरी असलं का स्वतःचं आवरायला कंटाळा पण येतो. तर चला महालक्ष्मीच्या टायमाला जाऊबाईची एक साडी आणली होती नेसायला गौरीला, कारण दोघीच्या सारख्याच होत्या ना मानाच्या साड्या, नथ पैठणी, त्याच्यामुळं मग त्यांची एक आणली होती आणि माझी एक. तर त्याच्यामुळं आता ही साडी इथंच ठेवली मी कपाटात, आव आवरलं त्यावेळेस. आता म्हणलं नेऊन द्यावं, तर त्यांची साडी नेऊन देते. तर चला मग येते साडी देऊन पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा. ब्लॉग आज खूप छान होणार आहे आणि आज पण आपली तर कोण येणार आहे ते ते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसनच. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला आता येते साडी देऊन एकदा. नेऊन द्यायला गेले आणि काय घेऊन आले बघा, मकाचे कणस. म्हणतात मकाचे कणसात प्रोटीन भरपूर असतं, खाल्लेले चांगले असतात. हाड ना खाल्ले पाहिजे, पण खाणं होत नाही घ जव म्हणजे रानात असून जवळ असून. तर आज नेमकं जाऊबाईने फोन केला होता, मकाचे कणसं तुला आवडत तर घेऊन जाय. तर मग मी साडी पण नेऊन दिली आणि आता मकाचे कणसं घेऊन आले. तर चला मग आता सोलून ठेवू संध्याकाळी. आता तर चूल विजली, संध्याकाळी उकडू, कारण हे कणसं आहे ना चुलीत भाजून पण छान लागते आणि उकडून पण छान लागते. मिठात मीठ टाकून थोडे उकडले तर. हाड हाड कुत्र्यांनी ना लई अडवणी केलंय इथं. त्यांना काय काय माहिती एवढं ते महालक्ष्मीच्या टायमाला थोडं असं खरकटं खुरकटं पडायचं ना इकडं इकडं, तर ते पाणी आणि त्यांनी ठेवलं होतं तिथं, मग ते खायला यायचे ना, त्याच्यामुळं त्यांनी तवाचे धरून इकडंच यायचं धरले कुत्र्यांनी. तर चला, तर भरपूर असं ऊन पडले आणि आता वाजले तर साडेतीन पावणे चार वाजले दुपारचे, पण इतकं ऊन पडलंय ना तर आभाळाचं ऊन असं चटकत असतं ह्या दिवसात, कारण पित्तरपाटात बाजऱ्या काढायच्या टायमाला असंच ऊन चटकत असतं, तसलंच ऊन पडलंय. आणि तेच म्हणायचं पित्तरपाटातलंच, आता पित्तरपाटच चालू आहे. तर शेळे घेऊन आले, पण जसं काही कामाची सवय नाही राहिली असं झालं मला. इथपर्यंत दिवस तर ऊन आणि धाप्या टाकायची बारी आली. तर शेळ्या चरत आहेत, तुम्ही तर बघितल्याच आत्ता नदीच्या कडेला, आणि मी उभा राहिले साईडला झाडाखाली, एक बाबळीचं झाड आहे तिथं सावलीला उभा राहिले. आणि किती ऊन पडलं काही झालं तरी त्यांना सोडल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर त्यांनी मला वाटलं होतं आज थोडंसं उशिरा सोडावं त्यांना चरायला, कारण घरी दिसत होतं ऊन लई पडले म्हणून. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, एक महिना झाला आहे घरीच आहे, रानातच नाही ना, त्याच्यामुळे जसं काय सवय मोडल्यासारखी बाहेर निघायचं म्हणलं का भरपूर ऊन दिसू राहिलं आहे. नाहीतर तसं जर विचार केला तर अख्ख्या उन्हाळ्यात काम केलं आहे, आठला नऊलाच मरणाचं ऊन पडत होतं, तरी पण सकाळी साडेआठ पावणे नऊला वावरात जायचो, तर संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत वावरात असायचो. एवढं भर उन्हाळ्यात काम केलं. पण आता सध्या काम नाही एक महिन्यापासून, तर जरा नाही का असं निवांत झाल्यासारखं झालं आहे. तर जाऊशी वाटाना, असं वावरात येऊशी वाटत नाही. तसंच झालं मला आज बाहेरच निघूशी वाटाना. पण बळच सोडल्या शेळ्या, त्या लय वरडत होत्या. म्हणलं जाऊ द्या, येल्ले आहेत परत त्यांचे ना थोडे वेळ सोडले पोटं भरत नाही. तर मग म्हणलं नाही काम तर चरत्यान त्या, कारण आता उद्यापासून तर कांदे भरायचं काम चालू होणारच आहे. मग त्यांना सोडायला टाईम तर भेटणारच नाही. तर चला, हा आता आपला आजचा छोटासा ब्लॉग ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. चला तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तर मैत्रिणींनो, आपल्याला दोन दिवसाचा एकत्र ब्लॉग येतो आहे, कारण एक दिवशी ब्लॉग घेणं झालं नाही माझ्याच्यानी, तर दोन दिवस एकत्र ब्लॉग केला. आता तुम्ही बघतानाच माझ्या मागं काय काम होतं ते तर तुम्हाला पुढं कळणच. ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर नक्की करा. पुढं तुम्हाला कळणारच आहे की दोन दिवसाचा एकत्र ब्लॉग का केला म्हणून. तर इथं चरत्यात आपल्या शेळ्या. तर ऊन बघा, ऊन तर बापरे बाहेर बघूशी वाटत नाही, एवढं ऊन पडलंय. आणि शेळ्या एवढ्या गाचपणा शिरल्यात ना, मी थांबले सावलीला आणि शेळ्या चरत्यात उन्हाला. हाड. आजचा विषय घरीच हे झालं, कारण क काल परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच होतं का आपल्या घरी दोन पाहुणे आले म्हणून. तर ते तर झालेच, ते आताच मनानेच पेते तर मनानेच जेवते. तिकडं आतमध्ये तुम्ही तर बघितलेच आता, आतमध्ये बसले ते एक दावणीखाली जाऊन एक इकडं अलीकडे बसले दरवाजाच्या तोंडाला. आणि दुपारी आहे ना मी थोड्या वेळ म्हणलं आराम करावं, तर थोड्या वेळ आराम केला आणि मग आवरलं, थोडं डोकं बिकं विचारलं आणि म्हणलं चला आता शेळ्या सोडा, आबळ पण भरपूर आलेले. हे पहा सर्व वातावरण ढगाळ ढगाळ झाले, ढगाळ आले तर तर म्हणलं लवकर शेळ्या सोडावं आज, म्हणून गेले शेळ्याच्या याच्यात. तर दोन्ही शेळ्या जणाला झाल्या परत. ती परवा दिवशी आलेली तर ती तर आहेच, पण परत दुसऱ्या ह्या दोन्ही झाल्या जणायला. तर ही पाठ होती आणि हीच ही आहे ना थोडं पहिलं रो असल्यामुळं ती नडली, ही येली पटकन, हिने दिले दोन पाठी दिल्यात, ती पटकन मोकळी झाली. पण ही नेमकं आडली, तिला ते करडू पूर्ण पोटात तिच्या फिरलं आणि ते करडाचे नुसते पायाजवळचे खवटे इदले आले तोंडाला, मग ते करडूच फेकता येईना तिला बाहेर. मग डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर नेमकं यायचे होते मढीवरून. तर मढीवरून डॉक्टरला येऊस तर तिने भरपूर याना दिल्या. असं खरंच डिलिव्हरीचं काम म्हणजे अवघडच आहे. तर ती डॉक्टर येऊपर्यंत तशीच कळा देत होती, ती उठली पण नाही, काहीच नाही, जागेवरच बसून होती. नंतर मग डॉक्टर आले, डॉक्टरला मढीवरून येऊस तर अर्धा पाऊण तास गेला. डॉक्टर आले, मग डॉक्टरनी हात घालून ते फिरवलं परत आणि मग काढलं. तर तिचे लय हाल झाले. तर एकच बोकड झालं, पहिल्यावरच होते ती, एक एक का व्हायना पण म्हणजे मोकळी झाली, बरं झालं. आणि करडाची पण म्हणजे बाहेर काढल्या काढल्या पूर्ण करडाचा श्वास हे झाला होता. डॉक्टर म्हणे काय गॅरंटी नाही भाऊ जगत आहे का नाही, पण ते घेतलं त्याने श्वास परत आणि झालं चांगलं. आता उठू राहिले, उठून उभा राहायचे प्रयत्न करते. तर बघू आता, कारण आता इतके चिलेपिले झालेत ना, कालचे परादिवशी दिवशीचे दोन आणि हे तीन पाच आणि पहिलेच पाच आहेत, असे दहा झालेत आता. आता सांभाळायचं अवघड झालं, कारण एवढे म्हणलं ना आता लय हाल होते सांभाळायचे, कारण त्यांना खायला पण एवढ्यांना सगळ्यांना व्यवस्थित पाहिजे भरपूर. तर आता काय होईन जसं होईन तसं. आता चाललंय मोठं ले दोन आहेत ना ते विकून टाकू. तर त्यांना आता गिऱ्हाईक आता गणपती आज उठलेतच, आज गणपती उठलेत आणि आपल्या घरी परत तीन मेहमान आलेत. तर आता त्या मोठाले जे आहेत ना एक पाटण बोकट तर ते देऊन टाकू आणि राहते मग हे बारकले चिलेपाले. तर आज मग धड शेळ्या घेऊन गेले नाही आणि नेमकी त्यातली त्यात माझी अशी फजिती झाली ना, कारण इकडं शेळ्या जणू राहिल्या आता आणि इकडं गावडं सुटलं गाय. तर मालक नव्हते नेमकंच घरी, ते गेलते टाकळीला मारुतीच्या दर्शनाला. तर मग त्यांना येऊस तर त्या गाईकडं लक्ष द्यायचं, ती पण कोणाच्या मालात गेली नाही पाहिजे. तिला बळच इथं थांबून धरलं, पण ती इथं गवत होतं खाली पोलपशी म्हणून ती तिथंच घोटळली. तर मग ते आले आणि त्यांनी आले तिला बांधलं आहे आणि शेळ्यांना थोडासा पाला आणला आहे. आता यांचा शेळ्यांचं जार पडूस तर मला कुठं जाता येणार नाही, तर तिला इकडं आतमध्ये बांधले आणि हे दोन तीन अजून बाहेरच राहिलेत, यांना आतमध्ये घ्यावं लागेल. तर आपलं कुटुंब आता भरपूर मोठं वाढलं आहे, त्याच्यामुळं कुठं हलायची कॅपॅसिटी संपली हे की नाही. तर चला मग असा होता आजचा आपला ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं गेलं तर नक्की करा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.